प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. क्रांती मित्र हो, मी BHIM PANTHER राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या हक्काच्या BHIM PANTHER या क्रांती वाहिनीवर मी आपल्या सर्वांचे महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कल्याण पूर्वमध्ये आलेलो आहोत. कल्याण पूर्वेतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय अधिकृत उमेदवार सन्माननीय धनंजय आबा बोडारे यांच्या कार्यालयामध्ये आपण आहोत. अर्थातच धनंजय आबा बोडारे यांची मुलाखत घेण्यासाठी, त्यांचं मनोगत जाणून घेण्यासाठी. मित्रांनो, धनंजय बाबुराव बोडारे केवळ 11 अक्षरी नाव, परंतु ह्या 11 अक्षरी नावाने भल्या भल्यांचे 12 वाजवलेले आहे. हे सांगायला आणि त्यांची विशेष ओळख सांगायला नको, कारण धनंजय बोडारे आबा नावानं संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये सुपरिचित आहे. परंतु जे चॅनलवरती नवीन आहे किंवा ठाणे जिल्ह्यात नवीन आहे आणि आपलं क्रांती वाहिनी जे संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर पाहिल्या जाते, म्हणून मी त्यांची एक खास ओळख सांगतो की मित्रांनो, धनंजय आबा बोडारे निष्ठावंत म्हणजे धनंजय बोडारे आणि धनंजय बोडारे म्हणजे निष्ठावंत हा एक पर्याय निर्माण झालेला आहे, समान अर्थी शब्द तयार झालेला आहे. धनंजय आबा बोडारे हे त्यांच्या सुरुवातीच्या काळापासून म्हणजे 1981 पासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकल्यापासून, गोरेगावमध्ये पहिल्यांदा शिवसेना प्रमुखांचे विचार ऐकल्यापासून ते आज तागायत जे शिवसेनेची धगधगती मशाल त्यांनी हाती घेतलेली आहे, ती त्यांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता कधीही खाली ठेवलेली नाही. हे विशेष गेल्या 5 टर्म या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये धनंजय आबा बोडारे यांनी नगरसेवक म्हणून आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. गटनेते म्हणून ते राहिलेले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे ते उपमहापौर राहिलेले आहे. उल्हासनगर महानगरपालिकेचे ते उपमहापौर राहिलेले आहे आणि उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेते पदासारखं एक सन्माननीय पद त्यांनी भूषवलेलं आहे. असं असताना त्यांना संपूर्ण प्रश्नांची जाण आहे, समस्यांची जाण आहे आणि ज्याला समस्यांचं माहेर घर मानले जाते त्या कल्याण पूर्वमधूनच ते उभे आहे. मी सर्वात प्रथम जरीही आबांची ओळख मी तुम्हाला करून दिली असली तरी ती त्रोटक ओळख आहे. मी त्यांना त्यांच्या सामाजिक जीवनाची सुरुवात कुठून झाली आहे, कशी झाली, कुणाच्या प्रेरणेतून झाली, त्या संदर्भात मी आबांनाच बोलतं करणार आहे. आबा, सामाजिक जीवनात एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आहात, एक सिव्हिल इंजिनियर आहात आपण, व चांगल्या प्रकारचा आपला व्यवसाय असताना ते सगळं सोडून समाजसेवेला वाहून येण्याचं आपल्या मनात का आलं?
समाजसेवेला वाहून घेण्याचा तसं विचार किंवा जे बीज रोवलं गेलं ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे 1983 साली जेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं मी भाषण ऐकलं गोरेगावला आणि त्या भाषणाने प्रभावित होऊन माझ्यातला सामाजिक कार्यकर्ता जागृत की समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि तेव्हापासून मग त्या शैक्षणिक किंवा शिक्षण घेतानाच ती ओढ तयार झाली. मग त्या हॉस्टेलमध्ये, ज्या हॉस्टेलमध्ये गौतम वसतिगृह आहे, शासकीय वसतिगृह आहे, त्या ठिकाणी शिकतानाच मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल किंवा इतर सामाजिक उपक्रम मी त्या हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेलकरता किंवा आजूबाजूच्या लोकांसाठी ते राबवण्याची सुरुवात झाली. आणि त्यानंतर 1983पासून इकडे आल्यानंतर 86पासून इथं सक्रिय शिवसैनिक म्हणून, त्यानंतर 1992मध्ये शाखा प्रमुख आणि 1997पासून नगरसेवक आणि त्या माध्यमातून लोकांची नाळ जोडली गेली, लोकांशी संवाद साधला गेला आणि मग विविध पदं, उपमहापौर, शिक्षण समिती सभापती, गटनेता, सभागृह नेता, विरोधी पक्षनेता अशी विविध पदं भूषवताना मी त्या पदांना न्याय देत गेलो आणि लोकांशी संपर्क साधत गेलो.
आबांनी या ठिकाणी आपला सामाजिक कार्याचा प्रवास सांगितला आहे. मी आबांना विचारू इच्छितो की आबा, आम्ही एक पत्रकार या नात्याने ज्या वेळेला तटस्थपणे या कल्याण पूर्वकडे पाहतो त्यावेळेला ही कल्याण पूर्वची भूमी ही खरं म्हणजे ऐतिहासिक भूमी, ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महामानवांचा पदस्पर्श झाला आहे, ती कल्याणची भूमी गुंडांची भूमी बनली की काय, भूमाफियांची भूमी बनली की काय, असा दाट संशय येतो. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये थेट पोलीस चौकीमध्ये गोळीबार होतो काय, किंवा पोलिसांवरती गर्दुले चरसी वगैरे हल्ले करतात काय, आणि एकूणच हा गुंडगिरीचा माहोल पाहता आणि भूमाफियांनी जो विळखा घातलेला आहे कल्याण पूर्वेला आहे, याच्या विरोधात आपण कशी टक्कर देऊ पाहताय?
नक्कीच दाट संशय नाही, गुन्हेगारीचा आणि गुंड प्रवृत्तीचा तो अड्डा झालेला आहे, संशय नाही, झालेला आहे. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो, पोलीस स्टेशन पोलीस महिला कॉन्स्टेबल हल्ला होतो. एक 11 वर्षाची मुलगी दास म्हणून परिणिता दास तिच्या आईच्या हातून खेचून घेऊन तिचा मर्डर होतो. यापेक्षा दुसरं काय आहे? गंजेडीचे गर्दुले मुलं रस्त्यावर फिरतात, तलवारी घेतात, लाठ्याकाठ्या घेतात, सर्वसामान्य लोक जीव मुठीत धरून टाकतात.
हे संपवलं पाहिजे. आणि मला वाटतं नियतीच्या मनात तेच आहे आणि म्हणून यावेळेस आपल्या हाती मशाल दिलेली आणि अशा गुन्हेगारी प्रवृत्तींना, राक्षसी प्रवृत्तींना संपवण्यासाठी लोकांनी सुद्धा ते पेटवण्याचा, ती हातात घेण्याचा संकल्प नाही, शपथ घेतली.
या ठिकाणी बोडारे साहेबांनी या कल्याण पूर्वातला गुंडगिरी, भूमाफिया यांचं निर्दालन करण्यासाठी हाती मला जनता जनार्दनानं माझ्या हाती मशाल दिली, त्या मशालीनं मी या संपूर्ण गुंडगिरीचा, भूमाफियाचा निर्दालन करीन असा आशावाद नव्हे तर ठाम शब्द या ठिकाणी कल्याण पूर्वेतील जनतेला दिलेला आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी असताना बोडारे साहेबांना एक विचारू इच्छितो की बोडारे साहेब, प्रस्थापित लोक या ठिकाणी निवडणूक लढवत असताना आपलं कल्याण पूर्वेतून पाच वेळा आपण नगरसेवक म्हणून चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे, तर ह्या वेळेला आमदारकी म्हणून निवडणूक लढवताना तुमच्या समोर नेमका कल्याण पूर्वेसाठी कोणता असा जाहीरनामा आहे विकासा करता?
गेल्या 3 टर्ममध्ये आमदार जे आहेत त्यांनी अजिबात विकास केला नाही. त्यांचा विकास म्हणजे जागा ताब्यात घ्यायच्या आणि एक या 27 गावीच्या लोकांचं रजिस्ट्रेशन थांबवायचं, त्या माध्यमातून प्रचंड पैसा मिळवायचा आणि तो इलेक्शनमध्ये वाटायचा. एक असा एकमेव अजेंडा आहे. आणि त्यामुळं ही सर्वसामान्य जनता, गरीब जनता पायाभूत सुविधापासून वंचित आहे. तर इथलं पाणी असेल, लाईट असेल, रस्ते असतील, उद्यान असतील, म्हणजे मोठमोठे प्लॉट्स आहेत. क्रीडांगणाचा प्लॉट आहे 100 फुटी रोडला, तो विकसित झालेला नाही. इथं रुग्णालयासाठी भूखंड आहे, तो विकसित झाला नाही. गार्डनसाठी मोठा भूखंड आहे, तो विकसित झाला नाही. जे गार्डन बनवले गेले म्हणजे भिंती बांधून ते काय 4-2 झाडं लावले असतील, तो विकसित नाही. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी एक उद्यान आहे, तेही तसंच आहे, गलिच्छ घाण, म्हणजे रस्ते नाही, पाणी नाही, उद्यान नाही, हॉस्पिटल नाही, क्रीडांगण नाही. आणि मी सांगितलं पण गुन्हेगारीचा अड्डा आहे. ट्रॅफिकची समस्या एवढी आहे की you type road कित्येक वर्षापासून प्रतीक्षित आहे. की ट्रॅफिकच्या समस्या जर वाइंडिंग झालं, रस्ता विस्तारित झाला विकसित होऊन आणि त्या लोकांचं तिथल्या तिथं पुनर्वसन केलं तर ते लोक तयार आहेत, पण तो रोडसुद्धा विकसित होत नाही, वाइंडिंग होत नाही आणि त्यामुळे लोक तिथपर्यंत त्या बस जाऊ शकत नाही, रिक्षाही जाऊ शकत नाही. अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी. म्हणजे ट्रॅफिकची समस्या, रोड रस्ते अरुंद, बऱ्याच ठिकाणी जे आहेत ते खड्डे किंवा अजिबात आणि घाण. सिमेंट रोड झालेला आहे किंवा 100 फुटी, म्हणजे एवढे कचरा आणि घाण त्यातले ते लोक चालू शकत नाही, रोड ट्रॅफिक नाही, तो रस्ता पडला, रस्त्यावर कचरा कचरा झाले, कचऱ्याचे ढीग झाले, कचरा उचलला जात नाही, तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेजची सोय नाही, पाण्याची सोय नाही, अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आहे. आणि शासकीय यंत्रणा एकदम कोलमडलेली आहे. प्रशासकीय यंत्रणा ही महानगरपालिका असेल, पोलीस विभाग असेल, महसूल विभाग असेल, अजिबात मुलांना सर्टिफिकेट काढण्यासाठी म्हणजे इन्कम सर्टिफिकेट किंवा उत्पन्नाचे दाखले किंवा याचे दाखले काढण्यासाठी सुद्धा 10-10 वेळा चक्कर मारला. शासनाच्या योजना, संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा काय आता नवीन त्यांनी चालू केली वयोश्री योजना, नुसते फॉर्म भरून घेतले, त्याचा लाभ लोकांना मिळत नाही. कारण हे सगळं शासकीय यंत्रणेचं, प्रशासकीय यंत्रणेचं लक्षण आहे. त्याचा परिणाम सर्वसामान्य लोक भरडली जात आहेत. त्यामुळेच मी सांगितलं की हे संपूर्ण गुन्हेगारी, गुंडगिरी याच्या त्याचबरोबर या सुविधा त्या नाहीत, त्याचा राग लोकांच्या मनात आहे आणि खास करून आंबेडकरी लोकांच्या मनात की आम्हाला फक्त वापरलं जातं. आमचा विश्वासघात प्रत्येक वेळी झालेला गेल्या 15 वर्षांनी आम्हाला फसवलं गेलं, फसवलं गेलं, पण आता नाही, बस झालं. त्यामुळे आंबेडकरी जनता ही म्हणजे एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व म्हणून किंवा व्यक्ती म्हणून माझ्या ठामपणे पाठीशी आणि मी त्यांना एक वचन देतो की आंबेडकर जनतेला जो अन्याय झालेला आहे, जसं की जातीचं सर्टिफिकेट काढण्यासाठी जाचं काठी ती कसं मिळू नये याचा प्रयत्न, त्याचबरोबर जे स्कॉलरशिप असेल ती स्कॉलरशिप बंद झाली ती वाढवण्यासाठी, कारण लिमिटेड, त्याचा कोटा लिमिटेड आहे, तशी आर्थिक तरतूद नाही. तर जर शासनाच्या बजेटमध्ये आर्थिक तरतूद केली तर ते SC ST किंवा या समाजाच्या लोकांना स्कॉलरशिप मिळाली तर ते शिक्षण घेऊ शकतात. त्यामुळे शिक्षणापासून वंचित राहू शकत नाही. शिक्षण मिळाल्यानंतर त्यांना रोजगार मिळेल, रोजगाराच्या संधी मिळाल्या पाहिजेत. त्यासाठी इकडे इकडे इथं या मतदारसंघामध्ये प्रयत्न झाला पाहिजे, तो करेल, जेणेकरून या राजकारणाच्या मागे हे लोक लागणार नाहीत आणि ते गुन्हेगार बनणार नाहीत. आणि ते कसे वापरतात, फक्त निवडणुकीच्या वेळेस वापरलं जाते आणि ती मुलं गुन्हेगार बनतात. तर तो त्यांना रोजगार मिळाला, शिक्षण घेतलं, रोजगार मिळाला तर नक्कीच हे गुन्हेगारीकरण थांबेल याची मला खात्री.
या ठिकाणी आबांनी अत्यंत गंभीरपूर्वक आरोप केलेला आहे की ह्या ठिकाणी कल्याण पूर्वमध्ये विकासाच्या नावावरती गेल्या 15-20 वर्षामध्ये विकासाच्या नावावर केवळ आणि केवळ स्वतःची घरं भरण्याची कामं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे मात्र त्यांनी या कल्याण पूर्वेतील जनतेला शिववचन दिलेलं आहे की मी निवडून आल्याच्या नंतर आमदार म्हणून तुमचे राहिलेले सगळे प्रलंबित कामांना पहिलं प्राधान्य देऊन विकासाची गंगा या कल्याण पूर्वमध्ये मी आणल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आबांनी बोलताना आंबेडकरी जनतेच्या काही प्रश्नांचा उल्लेख केला. मी या ठिकाणी अण्णांना त्याच आबांना त्याच संदर्भात विचारू इच्छितो की आबा, माझ्या हातामध्ये हे आंबेडकरी जनतेचा जाहीरनामा आहे. हा आंबेडकरी जनतेचा जाहीरनामा आहे आणि संपूर्ण कल्याण पूर्वमधून आंबेडकरी जनतेचा तुम्हाला एक मोठ्या व्यापक प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. तुमचं व्यक्तिमत्व जे आहे ते व्यक्तिमत्व पाहता एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आणि जात विरहित धर्मविरहित व्यक्तिमत्व असल्यामुळे हा आंबेडकरी जनतेचा तुम्हाला एक पाठिंबा मिळत आहे. तर या आंबेडकरी जनतेचा जाहीरनामा जो आहे या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी बऱ्याचपैकी मागण्या टाकलेल्या आहे, मागण्या केलेल्या आहे. तर त्यापैकीची एक महत्त्वाची मागणी अशी आहे की भीमा कोरेगाव आंदोलनामध्ये जे तरुण पोरांवरती, आंदोलकांवरती जे राजकीय गुन्हे दाखल करण्यात आले आहे ते गुन्हे मागे घेण्यासाठी आपण आमदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर विशेष प्रयत्न करणार आहात काय?
नक्कीच जे खोटे गुन्हे त्या भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये युवकांवर, तरुणांवर दाखल केले ते मागे घेतलेच पाहिजे. ते पहिला प्राधान्य आमचं त्याला असणार आहे की ते काय वैयक्तिक कारण होतं, एक आंदोलन होतं. मला वाटतं फक्त तोच प्रकार नाही तर पूर्ण आंबेडकर चळवळच थांबवली ती पुन्हा चालू करण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार लोकांच्या मनामनामध्ये रुजला पाहिजे. त्यासाठी आंबेडकर चळवळ ही या मशालीसारखीच पेटत राहिली पाहिजे.
या ठिकाणी आबांनी संपूर्ण कल्याण पूर्वेतील आंबेडकरी कार्यकर्त्यांना आश्वस्त केलेलं आहे की आमदार म्हणून ज्यांच्या कोणावरती खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते खोटे गुन्हे मागे घेण्यासाठी, रद्द करण्यासाठी मी विशेष ते प्रयत्न करणार आहे. मी आबांना पुन्हा एक बोलू इच्छितो, विचारू इच्छितो की आबा, आंबेडकरी जनता एक वेळेला मरण पत्करेल, परंतु त्यांच्या महामानवाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कळत न कळत झालेला अपमान कधीही सहन करणार नाही. परंतु कल्याण पूर्वमध्ये जो आता पुतळा उभारण्यात आलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ड वार्डामध्ये, त्या पुतळ्याच्या संदर्भात देखील आंबेडकरी जनतेनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये म्हटलेलं आहे की तो पुतळा दर्शनी भागामध्ये लावण्यात यावा, त्यासाठी आपण प्रयत्न कराल काय?
नक्कीच जी मागणी त्यांनी केलेली माझ्याकडे त्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. तो पुतळा पुढे कसा आहे दर्शनी भागावर त्याचा प्रयत्न करा आणि तो आणण्याचा मी कसोशीने प्रयत्न करा.
या ठिकाणी आबा, तुम्ही अर्थातच आंबेडकरी जनतेचा जाहीरनामा पूर्णपणे पाहिला असेल. ह्या आंबेडकरी जनतेचा जाहीरनाम्याला आपला संपूर्ण पाठिंबा आहे असं
आंबेडकरी जनता आणि शिवसेना हा एकच विचार आहे. कारण शिवसेनेचा जन्मही प्रबोधनकारांनी घातलेला आहे आणि प्रबोधनकारांचा विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे एकच होते. आज सुद्धा आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं की आमचं हिंदुत्व शेंडी जाणीव असं नाही, आमचं हिंदुत्व म्हणजे एक भारतीय जो भारतावर प्रेम करतो, जो देशावर प्रेम करतो, तेच आमचं हिंदुत्व. हे पुन्हा पुन्हा बाळासाहेब सुद्धा सांगून बाळासाहेब ते सांगत. म्हणून शिवसेना आणि आंबेडकर चळवळ काय वेगळी नाही, एकच आहे. प्रबोधनकारांच्या विचारातून जन्मलेली शिवसेना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही एकच आहे, ती जागृत राहिलीच पाहिजे. म्हणून मी पुन्हा सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आणि मशाल ही पेटलीच पाहिजे.
या ठिकाणी आबांनी अतिशय महत्त्वाचं विधान केलेलं आहे की आंबेडकरी मुवमेंट आणि शिवसेनेची मशाल ही एक ह्या ठिकाणी पेटती राहिलीच पाहिजे, जिवंत राहिली पाहिजे. त्यासाठी कल्याण पूर्वातील जनतेचं मतदान त्यांच्या बाजूनं होणं महत्त्वाचं आहे. आमदार म्हणून त्यांना विधानसभेत पाठवणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी आबांची मुलाखत घेण्यासाठी मी आलो असताना इथे मला बाहेर ऑफिसच्या बाहेर काही कार्यकर्ते बोलताना दिसले. त्यांच्याशी चर्चा करत असताना एका कार्यकर्त्याने चारोळीमधून त्याचे भावभावना मांडल्या. मी त्या चारोळी तिथं आपल्यासमोर बोलून दाखवतो की जातीपातीचे धर्मांधतेचे इमले आता पाडारे, जातीपातीचे धर्मांधतेचे इमले आता पाडारे, भ्रष्टाचारी व्यवस्थेचे आता थोबाड तुम्ही फोडारे, भ्रष्टाचारी व्यवस्थेचे आता थोबाड फोडारे, विकासाच्या आड येणाऱ्यांना निवडणुकीत गाडारे, त्यासाठी निवडून द्या आपले धनंजय आबा बोडारे. अशा पद्धतीचं या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि एकूणच कार्यकर्त्यांचा वाढता पाठिंबा, समर्थन पाहता आणि सर्व जाती धर्माच्या लोकांचा समर्थन पाहता आबांना आम्ही BHIM PANTHER क्रांती वाहिनीच्या वतीनं विजयाच्या महामंगल कामना देतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की जो आंबेडकरी जनतेचा जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्याप्रमाणे आबांनी विधानसभेमध्ये आमदार म्हणून आवाज उठवावा हीच आंबेडकरी जनतेच्या वतीनं आणि BHIM PANTHER या क्रांती वाहिनीच्या वतीनं विनम्र अपेक्षा व्यक्त करतो आणि मंगल कामना देतो. थांबतो. नमो बुद्धाय. आपण BHIM PANTHER या क्रांती वाहिनीवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नफरतखोर शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी आम्हाला बळ द्या, ऊर्जा द्या, शक्ती द्या. नमो बुद्धाय.
एक नंबर.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.